सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना न भांडता कसा धडा शिकवायचा किंवा त्यांना कसं हँडल करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कसं असतं माहिती आहे का, हे कलयुग आहे आणि या कलयुगामध्ये आपल्याला पावलोपावली घरामध्ये, बाहेर, समाजात, नातेवाईक, ऑफिसमध्ये, जिथं कुठं तुम्ही काम करत असाल तिथे तुम्हाला टेन्शन देणारी लोकं तुम्हाला भेटतातच. असं कुठलंच ठिकाण नाही की त्या ठिकाणी तुम्ही काम करत असाल आणि तुम्हाला तुमच्यावर जळणारी किंवा टेन्शन देणारी लोकं भेटणार नाहीत, असं होणारच नाही. तर याच लोकांना न भांडता आपण धडा कसा शिकवायचा? तर बघा, जर ते लोक तुम्हाला सतत टेन्शन देत असतील, तुमचा चार चौघात अपमान करत असतील किंवा तुम्हाला चार चौघात टोमणे देत असतील, तर त्याच वेळेस तुम्ही जर त्यांना उत्तर दिलं किंवा तुम्ही त्यांच्याच भाषेत तुम्ही त्यांच्याशी बोललात तर तिथे तुमचे वाद होतील, भांडणं होतील आणि मग त्याचं टेन्शन तुम्हाला खूप येईल आणि तुम्हाला खूप टेन्शन येऊन तुम्ही डिप्रेशनमध्ये कसे जाल हेच त्या व्यक्तीला पाहिजे असतं. तर असं न करता आपल्याला त्या लोकांना न भांडता धडा शिकवायचा आहे. तर चला, काही गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर त्या कोणत्या आहेत आपण लगेच पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लवकरात लवकर माझे एक हजार सबस्क्रायबर तुम्ही पूर्ण करावेत अशी माझी इच्छा आहे आणि हे सर्व तुमच्या आणि तुमच्यामुळेच होणार आहे. प्लीज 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 सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे म्हणजे अशी लोकं आहेत ना की तुम्हाला टेन्शन देतात, त्या लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, अजिबात लक्ष देऊ नका. ते काय बोलतात किंवा तुमच्याशी कसे वागतात, चार चौघात बसल्यानंतर तुम्हाला टोमणे देतात का, तर ते तुम्हाला टोमणे देत असतील ना तर तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि हसा. जितकं त्यांना टाळता येईल तितकं टाळा आणि तिथून तुम्ही निघून जा. म्हणजे त्या लोकांना असं वाटेल की बाबा आपण याला इतकं टोमणे देतोय, इतकं याला घालून पाडून बोलतोय, तरी याच्यावरती काहीच फरक पडत नाही.
आणि अशा वेळेस त्याची जी मनस्थिती आहे ना ती म्हणजे अशी थोडी चलबिचल तो स्वतः होईल आणि त्याला वाटेल अरे आपण एवढं बोलतोय आणि याला काहीच फरक पडत नाही. तर सगळ्यात पहिली ही गोष्ट करा. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, टेन्शन देणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करायला शिका. भुंकणाऱ्या कुत्र्याला भुकू द्या, त्याला जितकं भुकायचं आहे तेवढं भुकू द्या, त्याला हळूच एक बिस्किट टाका आणि तुमच्या कामाकडे तुम्ही निघून जा. त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. जर ते कुत्रं भुकतंय तर तुम्ही त्याच्याकडे अजून लक्ष द्याल किंवा त्याला त्याच्या तोंडाला तोंड द्याल तर काय होईल माहिती आहे का, त्याचं रूपांतर भांडणात होईल आणि त्या टेन्शन देणाऱ्या व्यक्तीला हेच तुमच्याकडून हवं असतं. तुम्ही कसे डिप्रेशनमध्ये जाल किंवा तुम्ही तुम्हाला अजून तुमचं टेन्शन कसं वाढेल हेच त्या लोकाला पाहिजे असतं. म्हणजे जो तुम्हाला टेन्शन देतो त्याला हेच पाहिजे असतं, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करा. आता तिसरी गोष्ट आहे बघा, आपलं काम इतकं जबरदस्त करा म्हणजे ते लगेच तुम्ही बोलून दाखवू नका. तुमचं कोणतंही काम असू दे, घरातलं घरकाम असू दे, आणि कोणीही घरातल्या घरकामाला कमी समजू नका, स्त्री असेल किंवा पुरुष असेल. तुम्ही घरातलं तुमचं जे काही काम असेल, तुम्ही घरा लेडीज असाल तर घरात तुम्ही जे काम करताय सगळं सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे काम काही जॉबपेक्षा कमी नाही आहे. जर तुम्ही घरातल घरात काम करत असाल तर ते काम तुमचं जबरदस्त ठेवा. ऑफिसमध्ये असाल, बाहेर असाल, जिथे कुठे तुम्ही काम करताय ना तिथे त्या कामाची तुम्हाला शाबासकी कशी भेटेल आणि सगळ्यांसमोर तुमच्या कामाची शाबासकी तुम्हाला कशी मिळेल, सगळ्यांसमोर तुमचं कौतुक कसं होईल, तर तेच तुमच्या कामाची तीच पावती असेल. आणि हे सगळं तुमच्यावर तुम्हाला टेन्शन देणाऱ्या त्या माणसासमोर कसं घडेल हे न बोलता तुमच्या कामातून तुम्ही साध्य करून दाखवा. तर बघा, आता चौथी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, तुम्ही सतत तो व्यक्ती तुम्हाला टेन्शन देतोय, सतत चार चौघात तुम्हाला घालून पाडून बोलतोय किंवा जिथे जाईल तो तिथे तुम्ही त्याला किती इग्नोर करताय, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही किंवा तुम्ही त्याला अजिबातच पाणी घालत नाही किंवा त्याला विचारत नाही, तरीसुद्धा तो व्यक्ती तुमच्या मागे मागे येतोय किंवा तुम्ही जिथं जाल तिथं जाणून बुजून येतोय आणि तुम्हाला कसा त्रास होईल, तुमचं तुमचं मानसिक संतुलन कसं बिघडेल हे जर तो बघत असेल तेव्हा मात्र तुमच्या डोक्यावरून पाणी जात असेल तर तर मात्र त्याला उत्तर द्यायला मागे पुढे अजिबात बघू नका. त्यावेळेस मात्र त्याला अगदी ठणकावून उत्तर द्या, ए बाबा तू इथून जा, आता तुझं बस झालंय, याच शब्दात. किंवा लेडीज असेल, ए बाई बस कर, आता तुझं खूप झालंय, याच शब्दात त्याला उत्तर द्यायला शिका. कारण काय होतं माहिती आहे काय, बऱ्याच वेळेस आपल्याला आपल्याला असं वाटतं की नको भांडणं व्हायला नकोत किंवा तो जसा वागतोय तसा मी वागून चालेल का, किंवा मी वागून चा चालणार नाही आणि त्याच्यात आणि माझ्यात काय फरक राहील असा आपण विचार करतो. पण तो समोरचाच व्यक्ती सतत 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 तुम्हाला त्रास देत राहिला तर त्यावेळेस मात्र जिथल्या तिथे त्याला सडेतोड सडेतोड उत्तर द्यायला विसरू नका. त्या त्याच्यानंतर तो तुमच्या वाट्यालाच जाणार नाही की बाबा हा आता नको, हा खूप चिडलाय किंवा ही खूप चिडली आहे, आता नको बाबा याच्या वाट्याला जायला. ही झाली चौथी गोष्ट. आता बघा पाचवी गोष्ट आहे म्हणजे काय माहिती आहे का की तो तुम्हाला सतत टेन्शन देणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात पण अशी काहीतरी मोठी गोष्ट घडलेली असते की टेन्शन देणारी, त्याला पण टेन्शन देणारी अशी घडलेली असते. त्यामुळे तो व्यक्ती काय करत असतो की बाबा त्याच्या आयुष्यामध्ये जे काही घडलंय, टेन्शन देणारी गोष्ट असेल किंवा अजून अशा बऱ्याचशाच गोष्टी असतात की टेन्शन देणाऱ्या, त्या कोणावर काढायच्या म्हणून जर तो रागाच्या भरात तुमच्यावर काढत असेल कधीतरी, या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत की त्या व्यक्तीला पण तुम्ही कधीतरी समजावून घ्या आणि समजावून घ्या त्याला, पण त्याच्या जवळ जाऊ नका की बाबा हा त्याला काहीतरी टेन्शन असेल किंवा म्हणून तो बोलला असेल असं म्हणून त्यावेळेस त्याला समजावून घ्या. जर तुमच्याकडून शक्य झालं तर त्याला त्यावेळेस दोन गोष्टी तो जर ऐकत असेल तर समजावून पण सांगू शकता, पण तो ऐकत नसेल तर त्याला समजवायला जाऊ नका. आणि थोडंसं टेन्शनमध्ये असेल असं आपण आपल्याच मनाला समजवायचं आणि त्याच्यापासून लांब जायचं, पण त्याच्यात जवळ जाऊ नका. आता बघा सहावी गोष्ट आहे तर ती म्हणजे अशा व्यक्तींना, तुम्हाला टेन्शन देणाऱ्या व्यक्तीला योग्य वेळी बोला. जर तुम्ही सतत बघा तोच माणूस सतत तुमचा अपमान करतोय, तुम्हाला चार चौघात घालून पाडून बोलतोय, तुमचं तुमची किंमतच ठेवत नाही, ती तुम्ही कितीही चांगली गोष्ट करू द्या, की तुम्ही कितीही चांगलं कोणतंही असू दे, तुमचं पर्सनली असू दे, तुम्हाला असं तुम्ही एखादी चांगली गोष्ट केली, तुम्ही घर घेतलं किंवा तुम्ही जागा घेतली किंवा तुम्ही अजून कार घेतली आणि तुमच्या घरामध्ये सगळीकडे आनंदी आनंद आहे आणि म्हणून तुम्ही त्या व्यक्तीला किंवा तुम्ही जिथे काम करताय त्या व्यक्तीला किंवा घरात एखादा व्यक्ती असेल तर आनंदाची गोष्ट असेल आणि तुमच्याकडून ती सक्सेस झाली तर तुम्ही घरात सांगता, बाहेर सांगता, ऑफिसमध्ये सांगता. अशा वेळेस तो व्यक्ती तुम्हाला टेन्शन देणारा मुद्दाम म्हणजे त्या दुधामध्ये तुमच्या आनंदामध्ये विरजन म्हणजे मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करेल. अशा वेळेस मात्र गप्प बसू नका आणि त्याला त्यावेळेस योग्य वेळेला उत्तर द्या. या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला तुमचा तो समोरचा टेन्शन देणारा व्यक्ती कधीच आयुष्यात तुमच्या वाट्याला सुद्धा जाणार नाही. अगदी जाणून बुजून सुद्धा तो तुम्हाला टोमणे देण्याचा प्रयत्न करणार नाही. तर या काही गोष्टी होत्या तुम्हाला मी ज्या काही आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.